आला संक्रांतीचा सण, हळदी कुंकवाचा मान. बाळ जन्मले ग सान, तिळ रेवडीच बोर न्हाण. भोगी दिशी बाई मान तिळणी भाकरीचा. नानाविध ग भाज्या सण आहे हा वर्षीचा. हळदी कुंकवाचा बाई सुवासिनी घालिती घाट. सौभाग्याच लेती वान यांचा वेगळा ग थाट. नववधू ल्याली शृंगार हा ग हलव्याचा. काळी चंद्रकळा ओटीत वाण ग शेंगाचा. संक्रांतीचा सण पर्व काळाचा दिवस. सीता व भावजाई आधी तुळशीला ववस.